नुकताच कर्नाटक सरकारनं एक ऐतिहासिक निर्णय घेतलाय. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं कर्नाटकमध्ये स्वइच्छा मरण्याचा अधिकार दिला आहे. पण हा अधिकार सरसकट नाही. तो केवळ अशा रुग्णांना देण्यात आला आहे ज्यांना बरे होण्याची इच्छा नाही, अर्थातच ज्यांचे आजार बरे होऊ शकत नाहीत अशा रुग्णांना. अशा परिस्थितीत वेदना सोसण्यापेक्षा मरण्याचा दिलेला अधिकार म्हणजे सन्मानाने मरण्याचा अधिकार. या अधिकारालाच right to die with dignity असं म्हणतात. Right to die with dignity कायदा लागू करणारं कर्नाटक देशातील पहिलं राज्य ठरलंय. मग हा कायदा नेमका काय सांगतो ते समजावून घेऊयातच. सोबतच या कायद्याद्वारे एखाद्याला कशा प्रकारे इच्छामरण दिलं जातं, हा कायदा संपूर्ण देशात लागू का होत नाही याविषयी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील, तुम्ही पाहताय Ritam Marathi. तसं पाहायला गेलं तर कायदेशीरदृष्ट्या इच्छामरण हे भारतात बेकायदेशीर आणि गुन्हा आहे. परंतु 2018 मध्ये एका प्रकरणावरती निकाल देताना सर्वोच्च न्यायालयानं कठोर मार्गदर्शक तत्वांनुसार अशक्त रुग्णांसाठी निष्क्रिय इच्छामृत्यूला परवानगी दिली. निष्क्रिय इच्छामरणामध्ये एखाद्या व्यक्तीचा नैसर्गिकरित्या मृत्यू होऊ देण्यासाठी जीवन संरक्षणात्मक उपचार मागे घेणे किंवा थांबवणे समाविष्ट आहे. त्यानुसार हा एक घटनात्मक अधिकार मानला जो कलम 21 अंतर्गत येतो. Right to die with dignity कायद्यानुसार एखाद्या रुग्णाला गंभीर किंवा असा आजार झाला असेल जो आजार बरा होऊ शकत नाही किंवा असाध्य आजार म्हणजे जो आजार कधीच बरा होऊ शकत नाही, अशा परिस्थितीत जर रुग्णाला स्वतःच्या इच्छेने जीवरक्षक उपचार चालू ठेवायचे नसल्यास रुग्णालय आणि डॉक्टरांनी रुग्णाच्या निर्णयाचा आदर करणे बंधनकारक आहे. अशी प्रकरणे हाताळण्यासाठी जिल्हा आरोग्य अधिकारी दुय्यम मंडळावर न्यूरोलॉजिस्ट, न्यूरोसर्जन, भूलतज्ञ किंवा इंटेन्सिव्हिस्टची नियुक्ती करावी लागते. या मंडळाच्या निर्णयानंतरच रुग्णाला सन्मानानं मरण्याचा अधिकार मिळतो. आता कर्नाटक सरकारनेही जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना बरे होण्याची आशा नसलेल्या तसेच दीर्घकाळापर्यंत आजारी असलेल्या रुग्णांसाठी दुय्यम वैद्यकीय मंडळाकडे वैद्यकीय तज्ज्ञांची नियुक्ती करण्याचे निर्देश दिले आहेत. या इच्छामरणासाठी लिव्हिंग will म्हणजेच इच्छापत्र हे एक कायदेशीर कागदपत्र हवं असतं. यासाठी विशेष स्थापन केलेल्या वैद्यकीय मंडळाची संमती, न्यायालयीन मान्यता आणि कुटुंबाची संमती देखील आवश्यक असते. आता अनेकांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे, कारण एखादा रुग्ण एखाद्या गंभीर आजारात असह्य वेदना सहन करत असतो. अशा परिस्थितीत हा आजार बराही होत नाही आणि मृत्यूही येत नाही.
मग अशा परिस्थितीतील रुग्णांसाठी कर्नाटक सरकारनं घेतलेला हा निर्णय स्वागतार्ह आहे असं म्हटलं जातंय. परंतु भारतात सन्मानानं मरण्याच्या अधिकाराबाबत विविध मतमतांतरे आहेत. सन्मानानं मरण्याच्या अधिकाराबाबत चर्चा होत असताना धार्मिक आणि नैतिक मुद्देही चर्चेत येतात, कारण अनेक धर्मात जीवनाला ईश्वराची देणगी मानले जाते. काही जण नैतिकदृष्ट्या इच्छा मरणाला चुकीचं मानतात आणि याच कारणामुळं संपूर्ण देशभर हा कायदा लागू होत नाही. तसेच केंद्र सरकारनं या मुद्द्यावरती कधीच पुढाकार घेतला नाही. केंद्र सरकारनं याबाबत अद्याप कोणताही राष्ट्रीय कायदा किंवा मार्गदर्शक तत्वे जारी केली नाहीत. त्यामुळे अद्याप कोणत्याच राज्यानं यासाठी पुढाकार घेतला नाही. त्यामुळे कर्नाटकनं घेतलेल्या या निर्णयानंतर काहीच्या भुवया देखील उंचावल्या आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? असह्य वेदनेच्या परिस्थितीत एखाद्याला इच्छा मरणाची परवानगी असायला हवी की नाही? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ऋतम मराठीला आता सबस्क्राईब करा.